नमस्कार, आपलं Raver मीडियात आपलं हार्दिक स्वागत. विधानसभेच्या निवडणुका आता अवघ्या काही दिवसांवर आल्या आहेत. साहजिकच विविध पक्षांमध्ये राजकीय हालचालींना आता जोर आला आहे, त्यांचा वेग वाढला आहे. केंद्रात आणि राज्यात सत्तेत असलेल्या भारतीय जनता पक्ष त्याचा अपवाद कसा असेल? सर्वाधिक इच्छुक याच पक्षातून आहेत. त्यातलं सगळ्यात अग्रभागी किंवा एक चर्चेतलं नाव म्हणजे डॉक्टर कुंदन सुधाकर फेगडे. भारतीय जनता पक्षाचे आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे अत्यंत निष्ठावान कार्यकर्ते म्हणून त्यांची या मतदारसंघामध्ये, परिसरामध्ये ओळख आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीच्या वेळेस देखील डॉक्टर कुंदन फेगडे यांचं नाव मतदारांमध्ये आणि पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये होतं चर्चेमध्ये की त्यांना उमेदवारी मिळू शकते. अर्थात पक्षाने त्यावेळा त्यांना उमेदवारी दिली नाही, पण त्यांनी नाउमेद न होता कायम मतदारसंघामध्ये मतदारांशी, कार्यकर्त्यांशी आणि स्त्री पुरुषांशी संपर्क कायम ठेवला. आणखी एक गोष्टीचा उल्लेख करावा लागेल, तो म्हणजे पक्षाचे ध्येयधोरण असतील किंवा केंद्र सरकार आणि राज्य सरकारने केलेल्या कामाचा लेखाजोखा असेल, विविध योजना असतील, सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी डॉक्टर कुंदन फेगडे यांचा नेहमीच पुढाकार राहिलेला आहे, हे निश्चित. दोन हजार चोवीसमध्ये होणाऱ्या या विधानसभा निवडणुकीच्या संदर्भात डॉक्टर कुंदन फेगडे यांची त्यांच्या प्रवासादरम्यान आणि विविध गाठीभेटी दरम्यानच आपला Raver मीडियाने त्यांची भेट घेतली आणि त्यांची प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न केला. बघूया ते काय म्हणालेत ते. भारतीय जनता पक्षाच्या वतीने तुमचं नाव, श्री कुंदन फेगडेंचं नाव खूप चर्चेत आहे की त्यांना उमेदवारी यावेळेला मिळेल नक्की. सर, तुमची काय प्रतिक्रिया, यावर काय भूमिका आहे?
नक्कीच <clears throat> जो कार्यकर्ता पक्ष म्हणून जनतेमध्ये जातो त्यावेळेस जनता नेहमी नेहमी त्या कार्यकर्त्याला बघते, त्या पदाधिकाऱ्याला बघत असते. आणि गेल्या अनेक वर्षापासून मी या मतदारसंघामध्ये सक्रिय आहे आणि जनतेमध्ये जातो, जनतेच्या सुखदुःखामध्ये जातो. त्यानंतर आमच्या आश्रय फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक उपक्रम आम्ही या मतदारसंघामध्ये राबवले. गोरगरीब जनतेला या ठिकाणी जनजातीय क्षेत्र आहे, या जनजातीय क्षेत्रामध्ये त्यानंतर गोरगरीब जनतेमध्ये आम्ही स्वतः उतरून काम केलेलं आहे आणि ग्राउंड लेवलला काम केलेलं आहे. त्यामुळे जनतेची स्वतःची इच्छा आहे, मला अनेक लोक भेटतात, त्यांची स्वतःची इच्छा आहे की आपल्याला भारतीय जनता पक्षातर्फे उमेदवारी मिळावी आणि या उमेदवारी मिळाल्यानंतर माझी निवडणूक लढण्याची तर तयारी आहे, परंतु जर उद्या भारतीय जनता पक्षाने जर दुसरा कुठला कॅन्डिडेट दिला तर भारतीय जनता पक्षाचं काम मी आजपर्यंत जसं करतोय आणि पूर्वीपासून जसं करतोय त्याच हिरिरीने पुढेही करत राहणार. आणि आज जरी संधी मिळाली नाही तरी मला अनेक संधी पुढच्या भविष्यात उपलब्ध होतील, त्याची मी वाट बघत राहणार.
ही होती डॉक्टर कुंदन सुधाकर फेगडे यांची प्रतिक्रिया. यानंतर आपण डॉक्टर फेगडे यांनी त्यांच्या आश्रय फाउंडेशनच्या आणि अन्य संस्थांच्या माध्यमातून मतदारांसाठी आणि जनतेसाठी काय काय कामं केली आहेत, काय त्यांच्या नावाची चर्चा मतदारांमध्ये उमेदवारीच्या संदर्भात होते ते आपण बघूया. सुरुवातीला त्यांच्या आश्रय फाउंडेशनमध्ये त्यांनी काय कामं केली हे आपण बघूया. आपल्या आश्रय फाउंडेशनच्या माध्यमातून डॉक्टर फेगडे यांनी देवाभाऊकी पाठशाला म्हणजे अर्थातच देवेंद्र फडणवीस यांच्या नावाने एक पाठशाला, एक शाळा आदिवासी भागात सुरू केली. विविध पाड्यांवर आणि छोट्या छोट्या गावांमध्ये जाऊन त्यांनी तिथे विद्यार्थ्यांचे वर्ग आयोजित करण्याची व्यवस्था लावली. लहान मुलांना वाचनाची, अभ्यासाची आणि शिक्षणाची आवड निर्माण व्हावी म्हणून त्यांनी वर्ग सुरू केले. या विद्यार्थ्यांना त्यांनी शालेय साहित्याचं वाटप केलं. त्या विविध गावांमध्ये, आदिवासी गावांमध्ये जाऊन त्यांनी वृक्षारोपणाचे कार्यक्रम हाती घेतले. रुग्ण तपासणी शिबिर घेऊन काही औषधोपचार करण्याचा प्रयत्न त्यांनी आदिवासी बांधवांसाठी केला. सामान्य जनतेत मिसळणारा, धावून जाणारा कार्यकर्ता अशी त्यांची ओळख या सगळ्या कामांमुळे निर्माण झाली आहे. रावेर यावल तालुक्यात आलेल्या विविध नैसर्गिक आपत्तींमध्ये, मग त्यामध्ये वादळी पाऊस असेल, वादळी वारा असेल, गारपीट असेल किंवा अन्य कुठल्या नैसर्गिक आपत्ती असेल, त्यावेळेला धावून जाणाऱ्या कार्यकर्त्यांमध्ये अग्रक्रमाने घेतलं जाणारं नाव म्हणजे डॉक्टर कुंदन फेगडे यांचं आहे. शेतकऱ्यांना धीर देत त्यांच्या पंचनामे करण्यासाठी मदत करणे हे त्यांचं पहिलं कर्तव्य मानून त्यांनी प्रत्येक वेळा धाव घेतली आहे. त्याचबरोबर त्यांनी नियमित गाठीभेटी, कोणाचा वाढदिवस असेल, कोणाकडे सुखदुःख असेल, त्या कामामध्ये सुद्धा अगदी अगत्याने प्रत्येक वेळेला हजेरी लावण्याचं काम डॉक्टर कुंदन फेगडे हे करत असतात. नुकत्याच यावर्षी संपन्न झालेल्या शिवराज्याभिषेक दिनाच्या निमित्ताने रावेर विधानसभा मतदारसंघात तब्बल एकवीस हजार शिवचरित्र पुस्तकांचं वाटप, त्याचं वितरण डॉक्टर फेगडे यांनी घरोघरी जाऊन केलं. राज्य शासनाच्या वतीने सध्या नुकत्याच राबवल्या जात असलेल्या लाडकी बहीण या योजनेचा प्रचार प्रसार खेड्यापाड्यांवर जाऊन, ग्रामीण भागात जाऊन आणि आदिवासी भागात जाऊन देखील अतिशय हिरिरीने आणि योजनाबद्ध रीतीने डॉक्टर फेगडे सध्याही करत आहेत. भारतीय जनता पक्षाच्या वतीने ज्या पहिल्या दोन तीन संभाव्य उमेदवारांच्या नावाची चर्चा सुरू आहे त्यात डॉक्टर फेगडे यांचं नाव वरती आहे, प्राधान्यक्रमात आहे. अर्थात त्याला अनेक चांगली कारणं पण आहेत. अतिशय तळमळीने पक्षाचं काम आणि राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या योजना या लोकांपर्यंत पोहोचवणारा एक सामान्य कार्यकर्ता अशी त्यांची ओळख आहे. एक उच्च शिक्षित असून सुद्धा अतिशय विनम्र असं त्यांचं व्यक्तिमत्व आहे. अतिशय उत्साहाने पक्षाचं प्रत्येक काम करताना आपल्याला ते दिसतात. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ते कार्यकर्ते आहेतच.
ते डॉक्टर असल्याने आणि विशेषतः स्त्रीरोग तज्ज्ञ असल्याने त्यांचा माता भगिनींशी, महिला वर्गाशी चांगला संपर्क असतो आणि त्या माध्यमातून पक्षासाठी अधिकाधिक मतं मिळवण्यामध्ये सुद्धा यापूर्वीच्या निवडणुकांमध्ये त्यांनी मोठं योगदान दिलेलं आहे. निवडणूक आले तरच गाठीभेटी घ्यायच्या कार्यकर्त्यांच्या, मतदारांच्या असं नाही. दोन हजार एकोणीसमध्ये त्यांना उमेदवारी नाही मिळाली तरी पण नंतर सातत्याने पक्षाच्या ध्येय धोरणांचं काम, त्याचा प्रसार प्रचार हे सातत्यानं डॉक्टर फेगडे करत आलेले आहेत. रावेर यावल तालुक्यामध्ये त्यांचा संपर्क चांगला असल्यामुळे या मतदारसंघातील विविध समस्यांची त्यांना जाणीव आहे आणि त्या समस्यांवर काय उपाय केले पाहिजे याची पण त्यांना अचूक माहिती आहे. सोशल मीडियाचा सर्वाधिक प्रभावी वापर करणाऱ्या कार्यकर्त्यांमध्ये कुंदन फेगडे यांचं नाव अग्रभागी घेतलं जातं. आपल्या या रावेर यावल तालुक्यासाठी म्हणजे रावेर विधानसभा मतदारसंघासाठी नेमकं काय केलं पाहिजे, मतदारसंघाच्या विकासासाठी काय दृष्टिकोन असला पाहिजे, काय व्हिजन असलं पाहिजे, याचं एक स्पष्ट चित्र डॉक्टर फेगडे यांच्यासमोर कायम असलेलं आपल्याला दिसतं. भारतीय जनता पक्षाच्या वतीने जर डॉक्टर कुंदन फेगडे यांना उमेदवारी मिळाली तर काय असेल त्यांचं विकासाचं व्हिजन, मतदारसंघाच्या विकासासाठी काय असेल त्यांचा दृष्टिकोन, त्याचे काही मुद्दे आपण बघूया. सगळ्यात सुरुवातीला त्यांची इच्छा आहे की रावेर येथे उपजिल्हा रुग्णालय उभं करून तिथे ट्रामा सेंटर उभं करायचं. केळी क्लस्टर म्हणून रावेर यावल तालुक्याला मान्यता मिळवून द्यायची. हिंगोणा तालुका रावेर यावल येथे राहुरी कृषी विद्यापीठाचं केळी संशोधन केंद्र स्थलांतरित करून तिथे सुविधा उभारायच्या. रावेर यावल तालुक्याला केळी आणि नाशवंत फळे, भाजीपाला, धान्याला योग्य दर मिळेपर्यंत त्यांच्या साठवणुकीसाठी कोल्ड स्टोरेज उभे करायचे. पेसा क्षेत्राचा सहभाग म्हणून रावेर आणि यावल तालुक्यातील खेळाडूंना नवोदय विद्यालयाच्या धर्तीवर क्रीडा विद्यालय आणि शाळा सुरू करून द्यायच्या. रावेर तालुक्यामध्ये आंतरराष्ट्रीय दर्जाचं क्रीडा संकुलन उभारायचं. केळीच्या खोडापासून पुठ्ठा निर्मिती, धागा, केळ्यापासून ब्रँडेड चिप्स, चॉकलेट, लाडू आदी वस्तू तयार करणारा बनाना हबची निर्मिती करायची. सातपुड्याच्या अगदी शेवटच्या पाड्यापर्यंत हा मतदारसंघ कुपोषण मुक्त करायचा. तसेच आदिवासींना रोजगाराची वानवा असल्याने आदिवासी सक्षमीकरण योजना राबवायची. रावेर यावल मतदारसंघाच्या वन विभागामध्ये अभयारण्यामध्ये व्याघ्र प्रकल्प सुरू करायचा. आदिवासी समाजाच्या विकासासाठी युवा अभ्यास आणि स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र सुरू करायचं. मतदारसंघामध्ये शेतीसाठी जीवनवाहिनी असलेल्या रस्त्यांच्या पुनर्निर्माणाचा आराखडा तयार करायचा आणि शेत तिथे रस्ता अभियान आणि पाणंद रस्त्याचा विकास करायचा. त्याचबरोबर मतदारसंघात शेतकऱ्यांच्या समृद्धीसाठी मसाला क्लस्टर झोन विकसित करायचं. या आणि अशा प्रकारच्या विविध योजना या डॉक्टर फेगडे यांच्या डोळ्यासमोर आहेत. सर्वसामान्य जनतेसाठी आणि मतदारांसाठी केव्हाही उपलब्ध असणारं त्यांचं व्यक्तिमत्व आहे.
भारतीय जनता पक्षाच्या राज्यस्तरीय आणि केंद्रस्तरीय अनेक नेत्यांशी त्यांचा जवळून संपर्क आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या मातीतला, आपल्या सामान्य कार्यकर्त्यांमधला सहभागी होणारा, एकनिष्ठ पक्षाचं काम करणारा असा हा कार्यकर्ता आहे. आणि म्हणूनच त्यांच्या समर्थकांना आणि अनेक मतदारांना डॉक्टर कुंदन फेगडे यांनाच उमेदवारी मिळेल भारतीय जनता पक्षाची अशी शक्यता वाटते आहे, अशी चर्चा त्यांच्या नावाची सुरू आहे. काय होईल भारतीय जनता पक्षाच्या वतीने लवकरच आपल्याला कळेल, पण तोपर्यंत डॉक्टर फेगडे उमेदवारी मिळाली तरी आणि उमेदवारी नाही मिळाली तरी त्यांचा दौरा, संपर्क आणि गाठीभेटी या सुरू आहेत आणि त्या पुढे सुरू राहतील. त्यांना आपला Raver मीडियाकडून हार्दिक शुभेच्छा.